तो राम राम मंडळी, आपण आलेलो मित्रांनो आता शेतामध्ये. बघू शकता तुम्ही आजचा नजारा. आणि मित्रांनो, आपल्याला घेऊन जायचं बकऱ्यासाठी पाला. तर चला मित्रांनो, जाऊ शून्य मिनिटात तिकडे.
ये इसका ब्रेक किधर है? जय महाराष्ट्र.
मित्रांनो, आपल्याला हे पराठी घेऊन जायचे बकऱ्यासाठी पाला म्हणून. तर चला मित्रांनो, भेटतो तुम्हाला हे आता उपटल्यावर. सीताराम. तो मित्रांनो, हा आहे चिमटा, बघू शकता तुम्ही. दिस इज चिमटा ब्रो. आणि यांना मित्रांनो आपल्याला उपटायची आहे आता हे पराठी शून्य मिनिटात. तर बघू शकता तुम्ही, आपण उपटून असे गण जमा केलेले आहे. बघू शकता तुम्ही, हे पण आपल्याला पूर्णपणे आता उपटायची आहे. तो मित्रांनो, हे उपटल्यावर तुम्हाला दाखवतो. चला मित्रांनो, हा जो चिमटा असते हा असा खोळामध्ये लावणं पडते, डायरेक्ट असा घोळात असा घाव घालणं पडते मित्रांनो. बघू शकता तुम्ही या टाईपमध्ये. आणि अशी पराठी उपटली आहे मित्रांनो. आता एक हातात मोबाईल आहे म्हणून दाखवू शकत नाही तुम्हाला.
कितने तेजस्वी लोग हैं हमारे पास, कितने शानदार विचार रखते हैं.
तर त्याचा पाय सीधा नडल्यावर तर चिमटा घातला की ओके कार्यक्रम. बघू शकता मित्रांनो तुम्ही, या प्रकारे अशी पराठी उपटल्या जाते. डायरेक्ट खोळात घाव, असा पाय द्यायचा नडल्यावर सिस्टम ब्रो. नंतर हे जमा करून घेतो. तर मित्रांनो, याच्यातल्या फक्त चांगल्या चांगल्या पराठ्या आपण घेऊ, ज्या ज्या याले हिरवा पाला आहे त्या. बघू शकता मित्रांनो, एवढं ठेवलेलं आहे आपण, केलेलं आहे जमा. पूर्ण उपटल्यावर भेटतो तुम्हाला, थांबा जरा.
अभी मजा आएगा ना भिड़ो.
मित्रांनो, आपला छोटा भाऊ आलेला आहे. हे पेंडका आपण बांधलेला आहे मित्रांनो, बघू शकता तुम्ही. मग आता हे आपला छोटा भाऊ घेऊन जाणार आहे मित्रांनो घरी. तोपर्यंत आपण डबल दुसरे उपटणार आहोत. चला, हा जाणार आहे मित्रांनो आता घरी, तोपर्यंत आपण दुसरं उपटणार आहे तोपर्यंत. चला, शून्य मिनिटामध्ये आता उचलू उपटून टाकतो हे. तोपर्यंत आपला छोटा भाऊ घेऊन गेलेला मित्रांनो ते घरी. चला, अजून एक पेंडकं उपटतो भाऊ, कारण की दुपारी आपल्याला मित्रांनो जर थोडंसं काम आहे, त्यासाठी आपण दोन पेंडके घरी घेऊन जाणार आहोत. सीताराम. तो मित्रांनो, आपण आता हे बघू शकता तुम्ही, एवढी पराठी उपटलेली आहे. ही पराठी आता करून घेऊ आपण जमा. पूर्ण जमा केल्यानंतर मित्रांनो दाखवतो तुम्हाला. काय त्या पराठीला काही राहिलं नाही, झुंझुना काय, त्यापेक्षा म्हटलं ढोरायला उपटून खाऊ घालायला. काय तर शेंडक पाला, हिरवा पाला दिले वर, पण कैरी काय कैरी एक नाही झाली. काय करसान, त्यासाठी उपटून ढोरायला खाऊ घातली तर पुरली ना, त्याचा तरी आशीर्वाद भेटेन आपल्याला. चला भेटतो जमा केल्यावर. हे दुसरं पेंडकं आपला छोटा भाऊ घेऊन गेलेला आहे घरी. आपण जाऊ मित्रांनो तिकडे, आता आपल्याला थोडंसं काम आहे. चला.
आपला छोटा भावाचा फोन आला होता की घरी एक मेथीची जुडी पाहिजे, त्यासाठी आपण आज गेलो मेथीची जुडी आणला मित्रांनो. हे देणार आपल्या छोट्या भावाचा आता ठेवू आणि आपण जाणार आहे मित्रांनो आता परत तिकडे. चला भेटतो तुम्हाला नंतर. आरामशीर जातो रे गड्या. आपला छोटा भाऊ मित्रांनो घेऊन गेलेला आहे गाडी. चला आणि मित्रांनो आपण आता तिकडे काय करू नवीन काहीतरी. चला आता लिहाय ना हो सतरा छप्पन पाहू तिकडे गेल्यावर काही ना काही आता जुगाड दाखवतो तुम्हाला. मित्रांनो हा हरभरा बघू शकता तुम्ही, सिस्टम हरभऱ्याचं झाड मित्रांनो, ज्याच्यावर माणसं चढतात, मोठे मोठे माणसं चढतात या झाडावर. हे ते झाड आहे मित्रांनो हरभऱ्याचं. बेकार काम आहे भाऊ, झाड आहे हरभऱ्याचं पण त्याच्यावर बी लोक चढतात. चलो ज्यादा ही कुछ ना बोलते हुए आपण जाते सीधे डायरेक्ट उधर. मित्रांनो हे बघू शकता तुम्ही लेंडी खत, आणि हे आपण आता बकऱ्याचं लेंडी खत मित्रांनो याला असं टाकणार आहे. बघू शकता मित्रांनो, असं पूर्णपणे सर्व बाऱ्यांना आपण टाकणार आहे. टाकल्यानंतर भेटतो तुम्हाला, तोपर्यंत शांतता. मित्रांनो हे बघू शकता तुम्ही, हे आहे लेंडी खत, बकरीचं लेंडी खत मित्रांनो. हे आपल्याला लसणाला टाकायचं आहे. बघू शकता तुम्ही या प्रकारे, या प्रकारे आपण मित्रांनो हे लसणाला टाकत आहे. चला पूर्णपणे टाकून देऊ मित्रांनो. हे इथं आपलं टाकणं झालेलं आहे, टाकून देऊ जे राहिलं ते. जास्त दाट पण नाही मित्रांनो, थोडं थोडं पतला पतल्या टाईपमध्ये. त्याच्यात जे मित्रांनो हे गौराईचे शेण पण आहे. लसण कसं आहे मित्रांनो कमेंटमध्ये सांगू शकता तुम्ही. आणि हे झाल्यानंतर मित्रांनो उद्या आपण याला पाणी देणार आहोत.
बघू शकता मित्रांनो, संपूर्ण याला आपण लेंडी खत टाकलेलं आहे. आता एवढं राहिलेलं आहे, एवढं याला टाकून देऊ. चला भेटतो तुम्हाला पूर्ण टाकल्यानंतर. रामराम मंडळी, बघू शकता आपण संपूर्ण खत या लसणाला टाकून दिलेले आहे. बघू शकता तुम्ही पूर्ण. चला तर भेटू आता तिकडे. तर रामराम मंडळी, आजची आपली कामगिरी एवढीच. तोपर्यंत मित्रांनो आपला व्लॉग तुम्हाला कसा वाटला हे कमेंट सेक्शनमध्ये सांगा. आपल्या व्हिडिओला करा लाईक, चॅनलला करून टाका सबस्क्राईब. तोपर्यंत मित्रांनो भेटू आपण पुढच्या भागामध्ये. तोपर्यंत जय श्री महाकाल.